नमस्कार मंडळी, मी Dr. Asmita Pagar आणि आज आपण बघणार आहोत स्किनबद्दल. Skin रिलेटेड कुठल्याही क्वेरीज असतील तुम्ही त्या आम्हाला नंतर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. तत्पूर्वी आपण सुरू करू डॉक्टर श्रुती मॅमसोबत Skin रिलेटेड चर्चा. चला तर मग आज आपण वळूया पहिल्या प्रश्नाकडे.
येस.
मॅम, सर्वप्रथम तर मला एक विचारावं असं वाटतं, कारण जे सर्वसामान्य लोक आहेत त्यांना ॲनाटॉमी, फिजिओलॉजी या गोष्टीपेक्षा इंटरेस्ट असतो त्यांना रिझल्ट कसा मिळेल किंवा काय, तर आपण त्या अनुषंगानेच प्रश्न विचारणार आहोत.
शुअर.
तर पहिला प्रश्न आहे, Cosmetology आणि डर्मॅटॉलॉजी याच्यातला फरक काय? कारण खूप जणांना Cosmetology आणि डर्मॅटॉलॉजी सारखंच वाटतं.
बरोबर आहे. बेसिकली कॉस्मेटॉलॉजीचा मराठीत जर स्पष्ट अर्थ घ्यायचा तर Cosmetology म्हणजे सौंदर्यशास्त्र. म्हणजे ज्या शास्त्राचा उपयोग करून तुम्ही तुमचं जे सौंदर्य आहे ते अधिक खुलवू शकता किंवा तुमच्या सौंदर्याला बाधा आणणाऱ्या जर काही समस्या असतील तर त्या समस्यांवर तुम्ही उपचार करू शकता, ही Cosmetology किंवा हे सौंदर्यशास्त्र झालं. वेअरॅज डर्मॅटॉलॉजी म्हणजे तुम्हाला कुठले Skin इन्फेक्शन्स असतील, मग ते बॅक्टेरियल असतील, व्हायरल असतील, फंगल असतील, अशा प्रकारचे कोणतेही Skin इन्फेक्शन्स असतील किंवा ऑटो इम्युन डिसिजेस असतील तर ते सगळं जातं ते डर्मॅटॉलॉजीमध्ये जातं. म्हणजे थोडक्यात Cosmetology हे विकारांवर काम करत नाही तर सौंदर्य खुलवण्यावर काम करते आणि डर्मॅटॉलॉजी हे त्वचेच्या विकारांवर काम करतं.
अजून एक पुढचा प्रश्न आहे, ॲक्नी म्हणजे पुळ्या असतात का आणि पुळ्यांचे वेगळे प्रकार असतात का?
सी, पुळ्या हा फार एक जनरलाइज टर्म आहे. म्हणजे आता मला असं वाटतं की सामान्य माणसांना सुद्धा, सगळ्यांना, खेडोपाड्यात सुद्धा पिंपल्स हा शब्द सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे ॲक्ने कदाचित माहिती नसेल पण पिंपल्स हा शब्द तर सगळ्यांना ऑलमोस्ट माहिती आहे. त्यामुळे पुळ्या, आता पुळी ही आपली एखादी डास चावून पण पुळी येऊ शकते किंवा एखादा काटा रुतला तरी त्या ठिकाणी एखादी पुळी होऊ शकते, किंवा पुळी हा ही टर्म आणि ॲक्ने किंवा पिंपल्स ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. तर बेसिकली ॲक्नेचा जर विचार करायचा किंवा तुमच्या भाषेत आपल्या पिंपल्सचा जर विचार करायचा तर जेव्हा मुलगा किंवा मुलगी वयात येत असतात, म्हणजे साधारण वयवर्ष बारा ते वीस बावीस पर्यंत ॲक्नेचा किंवा पिंपल्सचा त्रास या वयोगटातल्या मुलांना जास्ती करून जाणवतो. असेही मी काही पेशंट्स बघितलेले आहेत की ज्यांना त्यांच्या वयाच्या तीस पस्तीसमध्ये सुद्धा पुळ्या येतात. म्हणजे त्या मुली मला किंवा बायका सांगतात की जेव्हा खरंच पिंपल्स येण्याचं वय होतं तेव्हा नाही आले आणि आता येत आहेत, पण तेव्हा प्युअरली ते कुठल्या तरी हॉर्मोनच्या कमी जास्त होण्यामुळे, ज्याला आम्ही हॉर्मोनल इम्बॅलन्स म्हणतो, अशामुळे ते येतात. त्यामुळे पुळी हा एक फार जनरलाइज्ड शब्द मी म्हणू शकते. पण येस, पिंपल्स हे प्युबर्टल एजमध्ये म्हणजे वयात येणाऱ्या मुलांमध्ये किंवा मुलींमध्ये दोन्हीमध्ये येऊ शकतात.
ॲक्नी घरच्या घरी ट्रीट करता येते का?
<laughs> घरच्या घरी खरं तर काहीच ट्रीट करता येत नाही. ट्रीटमेंट म्हटलं की ते घरच्या घरी होणारी गोष्ट नाहीये. घरच्या घरी उक-, एखादा, अ, उपाय किंवा हे होऊ शकतं की त्याच्यावर तोडगा निघू शकतो, पण ट्रीटमेंट म्हटलं की ती फक्त डॉक्टरच करू शकतात असं मला वाटतं. तुमच्या पार्लरमध्ये काम करणारी तुमची मैत्रीणसुद्धा ते करू शकत नाही, पण फक्त डॉक्टरच करू शकतात. त्यामुळे ॲक्नेवर घरच्या घरी ट्रीटमेंट होऊ शकत नाही कम्प्लिटली, आणि ती झाल्यासारखी जरी तुम्हाला काही प्रसंगी वाटली तरी ते ॲक्ने परत येतात किंवा, अ, ॲक्ने एखादा डाग सोडून जातात किंवा खड्डे सोडून जातात की ज्याची ट्रीटमेंट करणं हे ॲक्ने ट्रीट करण्यापेक्षा किंवा पिंपल ट्रीट करण्यापेक्षाही कठीण होऊन बसतं. त्याच्यामुळे माझा हा सगळ्यांना सल्ला आहे की तुम्हाला पिंपल्स असतील किंवा छोटे छोटे पिंपल्स येत असतील तर तुम्ही लवकरात लवकर तुमच्या जवळच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि त्या सल्ल्याने तुम्ही पुढचं उपचार करा. घरच्या घरी कुठलेही लेप किंवा कोणी सांगितलं म्हणून लिंबाचा रस किंवा कोणी सांगितलं म्हणून एखादं तेल अशा प्रकारचे उपचार करू नका. प्रसंगी ह्या गोष्टी ॲक्ने वाढवू शकतात आणि मग ट्रीटमेंट करणं हे जास्त कठीण होऊन बसतं.
जनरली असं म्हटलं जातं की डॅन्ड्रफ आल्यानंतर स्किनवरती पिंपल्स वाढतात, तर डॅन्ड्रफ आणि पिंपल्सचा संबंध काय?
खूप जवळचा संबंध आहे, कारण तुम्ही डॅ-, डॅन्ड्रफसुद्धा जर बघितलं तर प्युबर्टल एजमध्ये म्हणजेच वयात येणाऱ्या मुलांमध्येच जास्त करून सापडतो. याचं एक अगदी सोपं कारण आहे, जे प्युबर्टल एज असतं किंवा वयात येणाऱ्या मुलांचं किंवा मुलींचं जे वय असतं त्यामध्ये आपल्या ज्या तैलग्रंथी असतात, ज्याला आम्ही आमच्या भाषेमध्ये सिबॅशियस ग्लँड्स म्हणतो, त्याचा आकार वाढतो. अर्थातच आकार वाढल्यामुळे ग्रंथीतनं बाहेर पडणारं जे तेल आहे, ज्याला आम्ही सीबम म्हणतो, त्याचं प्रोडक्शन किंवा त्याचं प्रमाण हे गरजेपेक्षा जास्त वाढतं. आणि एखादी गोष्ट जेव्हा गरजेपेक्षा जास्त निर्माण होते तेव्हा ती पडून राहते एखाद्या जागी किंवा ती साठून राहायला सुरुवात होते. असेच ते तेल तुमच्या त्वचेच्या खाली साठायला सुरुवात होते आणि ते साठलं की त्याच्यामध्ये बॅक्टेरिया शिरतात आणि मग तिकडे पिंपल्स येतात. हे नॉर्मल पिंपल्स येण्याची पॅथॉलॉजी झाली. डॅन्ड्रफच्या बाबतीत विचार करायचा झाला तर स्कॅल्पवर हेच तेल साठतं, पसरून राहतं आणि त्याच्यावर मग तुम्ही जेव्हा बाहेर पडता तेव्हा तिथली धूळ, माती किंवा पोल्युशन हे सगळं जमून तिथे एक प्रकारचं फंगस निर्माण व्हायला लागतं आणि मग तिथे डॅन्ड्रफ, ज्याला आपण कॉमन भाषेत डॅन्ड्रफ म्हणतो, तो डॅन्ड्रफ तयार होतो. सो डॅन्ड्रफ आणि ॲक्ने याचा जर एक कॉमन पॉइंट धरला तर तो आहे वाढलेलं तेल किंवा वाढलेल्या तैलग्रंथी. त्यामुळे दोन्हीची एटिओलॉजी, ज्याला मी एटिओलॉजी म्हणतो, म्हणजे हेतू हा हे एकच आहे की एक्स्ट्रा तयार झालेलं तेल किंवा मोठ्या झालेल्या तैलग्रंथी.
मॅम, आणि समाजामध्ये डॅन्ड्रफ संदर्भात असलेले गैरसमज कुठले?
डॅन्ड्रफ सं संदर्भात असलेला सगळ्यात मोठा गैरसमज म्हणजे डॅन्ड्रफ म्हणजे ड्राय Skin. डॅन्ड्रफ आणि ड्राय Skin याच्या स्पेलिंगमध्ये किंवा उच्चारामध्ये साधर्म्य फक्त आहे, बाकी त्याच्यात काहीही एकमेकांशी त्याचा संबंध नाही आहे. डॅन्ड्रफ म्हणजे ड्राय Skin नव्हे, dandruff is a kind of a fungal infection. एक प्रकारची बुरशी आहे डॅन्ड्रफ म्हणजे, जी तुमच्या ते स्कॅल्पवर जे तेल पसरलेलं असतं, जसं मी मगाशी म्हणाले, त्या तेलावर ती बुरशी साठते, वाढते आणि त्याच्यामुळे तो डॅन्ड्रफ, ज्याला आपण डॅन्ड्रफ म्हणतो, ती फंगस वाढीस लागते. ड्राय Skin म्हटलं की एक कॉमन ड्राय विरुद्ध जर विरुद्धार्थी शब्द घेतला तर ऑइली, म्हणून आपल्याला अनेक असे सल्ले मिळतात की रोज मग तेल घाला डोक्याला, म्हणजे मग तो ड्रायनेस कमी होईल. सी, ती बुरशी आहे ती त्या तेलावर वाढते, कोणत्या जे आपली आपलं शरीर तयार करते, सीबम ज्याला आपण म्हणतो. आणि शिवाय जर तुम्ही त्याला वरनं तेल खाऊ घातलं तर बुरशी अजून जोमाने वाढायला लागते, म्हणजे बॉडीचं ऑइल एकीकडनं आणि वरनं येणारं ऑइल दुसरीकडनं, अशा रीतीने ते फंगस किंवा ती बुरशी अधिक जोमाने वाढते. त्यामुळे सगळ्यात मोठा गैरसमज मी म्हणेन की डॅन्ड्रफ झालाय तर तेल घातलं की डॅन्ड्रफ जाईल, हा पूर्णपणे गैरसमज आहे. तेल घालून डॅन्ड्रफ जाणार नाही, तो उलट वाढीस लागेल. दुसरा गैरसमज असं मी म्हणणार नाही, पण दुसरी एक गोष्ट लोक करत नाहीत डॅन्ड्रफ असताना किंवा ती बुरशी असताना, ती म्हणजे फ्रिक्वेंट स्कॅल्प वॉश. म्हणजे थोडक्यात दररोज किंवा एक दिवसाआड किंवा वारंवार केस धुणं किंवा तुमचं स्कॅल्प आहे ते स्वच्छ ठेवणं. ह्या गोष्टी केल्या जात नाहीत, साहजिकच ते तेल तिथे वाढीस लागतं आणि बुरशी वाढीस लागते. त्यामुळे जर तुम्हाला डॅन्ड्रफचा इश्यू होतोय किंवा तुम्हाला जर फंगसचा इश्यू होतोय तर फ्रिक्वेंट हेअर वॉश, म्हणजे दोनच गोष्टी आहेत ज्या पिन बिन पैशाच्या आहेत, त्या म्हणजे frequent hair wash with a shampoo आणि सेकंड थिंग is तेल घालणं बंद करा. सो या दो दोन गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित केल्यात तर वारंवार होणारा डॅन्ड्रफ तुम्ही नक्कीच आटोक्यात आणू शकाल.
कितीही खराब त्वचा असेल तरी ती पुन्हा पहिल्यासारखी करता येते, तर हे कितपत खरं आहे?
सी, खराब त्वचा म्हणजे एक्झॅक्टली काय हे आधी आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. तुमच्या चेहऱ्यावर पिंपल्स असतील तर नक्कीच आपण त्या पिंपल्स ट्रीट करू शकतो. तुमच्या चेहऱ्यावर डाग असतील तर ते डाग कशामुळे आले, त्याचं कारण काय, याचा शोध घेऊन त्याच्यावर ट्रीटमेंट करून त्या डागांवर आपण कंट्रोल आणू शकतो. काही जणांना ना पिंपल्स असतात ना डाग असतात, पण बघितलं त्यांच्याकडे की असं वाटतं की नाही, ह्यांची त्वचा हेल्दी त्वचा नाही आहे. त्यामुळे मी खराब हा शब्द वापरणार नाही. खराब आणि चांगलं असं काही नसतं, हेल्दी आणि अनहेल्दी अशा पद्धतीने आपण ते कॅटेगराईज करू शकतो. सो काही जणांच्या त्वचेचं जे टेक्स्चर असतं ते हेल्दी नसतं. काही ठिकाणी खड्डे असतात, त्यामुळे टेक्स्चर असं रफ वाटतं. त्यामुळे निश्चितच आपण त्याच्यासाठी म्हणजे कॉस्मेटॉलॉजीमध्ये किंवा सौंदर्यशास्त्रामध्ये असे अनेक उपाय आहेत, एक नाही अनेक उपाय आहेत की ज्याच्याने आपण जो पार्ट तुमच्या त्वचेचा अनहेल्दी आहे किंवा जो टेक्स्चर थोडंसं अनहेल्दी वाटतंय ते आपण निश्चितच ट्रीट करू शकतो. आणि अगदी पहिल्यासारखी असं मी शंभर टक्के नाही म्हणू शकत, पण आपण त्याच्या जवळ जाणारी किंवा आपण एक हेल्दी त्वचा त्या व्यक्तीला नक्की देऊ शकतो.
वयानुसार त्वचेत कोणते बदल होतात आणि काय काळजी घेतली गेली पाहिजे?
जसं वय वाढतं तसे जसे आपले इतर शरीरातले अवयव पण त्या दृष्टीने आपले वयस्कर होत जातात, तशी त्वचाही वयस्कर होत जाते, ज्याला आम्ही Skin एजिंग असं म्हणतो. त्वचेचं पण वय वाढतं, त्यामुळे त्वचे त्वचेमध्ये जे इलॅस्टिन आणि कोलॅजिन फायबर्स असतात की जे त्वचेला इलॅस्टिसिटी देतात किंवा स्ट्रेंथ देतात, ते फायबर्स किंवा ते प्रोटीन्स कमजोर व्हायला सुरुवात होते आणि म्हणूनच मग आपल्याला त्वचा थोडी ओघळल्यासारखी वाटायला लागते. वीस पंचवीस वर्ष वयोगटातल्या मुलं किंवा मुली, किंवा आपण एखाद्या स्त्रीचं जर उदाहरण घेतलं, एखादी मुलगी, तिच्या श चेहऱ्याचा जो आकार असतो तो असा असतो इन्व्हर्टेड ट्रायंगलसारखा, म्हणजे वरनं ब्रॉड आणि खालनं नॅरो होत गेलेला. So it is a inverted triangle. आणि जसं आपलं वय वाढत जातं, जसं आपण तिशी क्रॉस करतो, पस्तीशी क्रॉस करतो, तसा हा जो इन्व्हर्टेड म्हणजे उलटा जो त्रिकोण आहे हा सरळ त्रिकोणामध्ये परिवर्तन होतं त्याचं, म्हणजे वरनं निमुळता आणि खालनं ब्रॉड. खालनं ब्रॉड का? कारण सगळीकडनं त्वचा खाली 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 थोडीशी ओघळायला लागते. गाल खाली उतरतात, डोळ्याच्या वरच्या सुरकुत्या किंवा डोळ्याच्या वरच्या पापण्या खाली उतरतात, भुवया खाली उतरतात, त्यामुळे त्वचा ओघळायला लागते. त्याचबरोबर त्वचेवर सुरकुत्या यायला लागतात, त्वचेचा पोत खराब म्हणजे डॅमेज व्हायला सुरुवात होते. त्याच्यानंतर त्वचेमधला एक जो जी चमक असते, जो ग्लो असतो, तो कमी व्हायला सुरुवात होते. ते आपण थांबवू शकत नाही. This is the fact. म्हणजे जसं वय वाढणार तशा या गोष्टी होणारच. पण Cosmetology किंवा सौंदर्यशास्त्रामध्ये अशा काही गोष्टी किंवा उपचार आहेत की ज्याच्यामुळे निश्चितच आपण या गोष्टी स्लो डाऊन करू शकतो, आपण थोड्या स्लो करू शकतो. म्हणजे समजा माझ्याकडे एखादी पंचावन्न वर्षाची व्यक्ती आली, स्त्री आली आणि म्हणा म्हणा म्हणाली की मला सुरकुत्या खूप आल्यात किंवा लूज झाली आहे Skin, तर मला Skin टाईटनिंग करून हवं आहे किंवा या सुरकुत्या मला कमी करून हव्यात किंवा नको आहेत. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे शंभर टक्के जाऊ शकत नाही. त्या व्यक्तीला मी वीस वर्षासारखं तेज किंवा त्वचा देऊ शकत नाही, पण मी तिचं वय साधारण पाच ते दहा वर्षांनी नक्की कमी करू शकते. म्हणजे तिच्या त्वचेचं वय नक्कीच मी कमी करू शकते. अर्थात फक्त ह्या ट्रीटमेंट्सच याच्यासाठी मॅटर करत नाहीत, तर त्यासोबतच तुमची लाईफस्टाईल कशी आहे, तुमचा आहार कसा आहे, तुमचा विहार कसा आहे, तुमचं इमोशनल स्टेट कशी आहे, तुमची झोप कशी आहे, ह्या सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये मॅटर करतात. अनेकदा आपण असं बघितलेलं आहे की जी लोकं खूप आनंदी असतात, जी लहान लहान गोष्टींमधनं आनंद मिळवतात, त्यांच्या चेहऱ्यावर कितीही सुरकुत्या असल्या तरी त्यांचं जस्ट एक स्माईल आणि त्यांची त्वचा एखाद्या विशीतल्या मुलीला सुद्धा लाजवेल किंवा विशीतल्या मुलीला सुद्धा तो ग्लो मिळवता येणार नाही इतकी सुंदर चमकते. त्यामुळे ही प्रत्येकाची बघण्याची एक बघण्याचा एक दृष्टिकोन आहे. पण येस, नक्कीच आम्ही तुमचं त्वचेचं वय हे पाच ते दहा वर्षांनी कमी करून देऊ शकतो.
खूपच छान. कारण आजकाल कसं आहे, वय कमी दिसावं ह्याच्यासाठी खूप प्रयत्न होतात. तुम्हाला ते कितपत योग्य वाटतं की ते योग्य आहे की अयोग्य आहे?
ह्याच्या बाबतीत दोन मतं असू शकतात. काही जणांचं म्हणणं आहे तुमचं वय जे आहे ते तुम्ही ग्रेसफुली ॲक्सेप्ट केलं पाहिजे आणि त्यानुसार तुम्ही जगलं पाहिजे, कारण वय वाढतंय, त्वचेचं वय वाढतंय, पण तुमचं मन तेवढंच आहे, तुमचा आत्मा तेवढाच आहे, त्याचं नाही वय वाढत आहे. सो असं म्हणतात की जर तुम्ही मनाने तरुण असाल तर तुम्ही तरुणच आहात, कायमस्वरूपी चिरतरुण आहात. पण काही जणांना मात्र असं असतं की नाही, जर मी मनाने तरुण आहे तर मी दिसले पण तरुण पाहिजे. तर येस, ही प्र ही व्यक्तिसापेक्ष गोष्ट आहे असं मला वाटतंय. जो माणूस ज्याच्यामध्ये कम्फर्टेबल आहे ते त्यांनी करावं. एखाद्या व्यक्तीला जसं कपड्यांचं असतं, काही जणांना काही कपडे अतिशय कम्फर्ट झोनमध्ये असतात, ते त्यांनी जरूर ते वापरावेत, त्यांना ते कॅरी करता येत असतील तर त्यांनी जरूर वापरावेत. एक्झॅक्टली तसंच आहे. दुसरी गोष्ट, जे लोक शो बिझनेसमध्ये आहेत, कोणी मॉडेल्स असतील, कोणी सेलिब्रिटीज असतील, कोणी हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये असतील, कोणी एव्हिएशन इंडस्ट्रीमध्ये असतील, किंवा काही बिझनेसेस असे असतात की जिथे तुमची पर्सनॅलिटी ही खूप मोठ्या प्रमाणावर मॅटर करते. तुम्ही जेव्हा एखाद्या रूममध्ये बिझनेस मीटिंगसाठी एंटर करता तेव्हा तुम्ही ज्या पर्सनॅलिटी घेऊन तुम्ही एंटर करता तिथे तुम्ही कदाचित अर्धी मीटिंग जिंकून जाता. असे जर तुमचे काही प्रोफेशन्स असतील तर तुम्ही जरूर याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत की तुम्ही जसे मनाने तरुण आहात, जसं तुमचं व्यक्तिमत्व आतून उजळलेलं आहे तसंच ते बाहेरनं पण उजळलेलं असावं. यासाठी नक्कीच तुम्ही या ट्रीटमेंटचा किंवा या उपचारांचा उपयोग नक्कीच करून घेऊ शकता.
आहाराचा त्वचेवर काही परिणाम होतो का?
शंभर टक्के आहाराचा सगळ्याच गोष्टींवर परिणाम होतो. त्यामुळे आपण एक बॅलन्स्ड डाएट किंवा चौरस आहार असं आपण म्हणतो, तर घरातला होममेड फूड, घरातला भात, भाजी, पोळी, आमटी, वरण, कोशिंबीर ह्या गोष्टी, ह्या सात्विक गोष्टी तुम्हाला जी चमक देतात, तुमच्या मनाला आणि तुमच्या त्वचेला जी चमक देतात, ते कदाचित तुमचा पिझ्झा, पास्ता आणि मॅगी कदाचित नाही देऊ शकणार. त्यामुळे नक्कीच चौरस आहार, घरचा आहार नक्कीच घेण्याला खूप जास्त महत्त्व आहे. पण येस, याचा अर्थ मन मारावं किंवा तीनशे पासष्ट दिवस मी घरीच जेवणार आहे असा अट्टहास करण्याची गरज नाही. तर कधीतरी वन्स इन अ वाईल बाहेरच्या खाण्याची पण मजा लुटली पाहिजे, पण that should should not be in a practice, म्हणजे वरचेवर ते होता कामा नये, एवढंच माझं मत आहे.
सनस्क्रीनबद्दल असं काही की जे सर्वसामान्यांना माहितीच असलं पाहिजे?
सर्वसामान्यांना सनस्क्रीन म्हणजे एक फॅड वाटतं, असं वाटतं की ते काय उगीच कुठची तरी क्रीम्स लावायची, त्याने काय होणार किंवा असं काहीतरी. पण ॲक्च्युली सनस्क्रीन ही एक ढाल आहे, कारण आपण जेव्हा घराबाहेर पाऊल टाकतो तेव्हा भारतासारख्या विषुववृत्ताच्या जवळ असलेल्या देशामध्ये सूर्याची किरणं ही स्ट्रेट येतात आणि आपल्याकडच्या सूर्याच्या किरणांमध्ये U V A, U V B या यू व्ही लाईटचं किंवा यू व्ही रेजचं प्रमाण खूप जास्त आहे. यू व्ही लाईट काय करतो, तर यू व्ही लाईट डायरेक्टली आपल्या स्किनवर पडतो, जी एक्सपोज्ड Skin आहे, जी झाकलेली नाही, त्याच्यावर तो यू व्ही लाईट किंवा यू व्ही रेज पडतात आणि तिथले मेलॅनोसाइट्स म्हणजेच रंगद्रव्य तयार करणारे जे सेल्स असतात त्यांना ॲक्टिवेट करतात. ते ॲक्टिवेट झाले की ते रंगद्रव्य जास्त मोठ्या प्रमाणावर तयार करायला लागतात आणि मग आपल्याला टॅनिंग दिसायला लागतं किंवा मेलॅनिनचं स्प्रेड दिसायला लागतो. जर हे तुम्हाला व्हायला नको असेल, ॲक्च्युली बघायला गेलं तर this is the protection की जे Skin स्वतःसाठी तयार करते, पण ब्युटीचा विचार केला तर आपल्याला हे प्रोटेक्शन नको आहे जे Skin स्वतःसाठी तयार करते. आपल्याला क्लिअर Skin पाहिजे. मग जर तुम्हाला क्लिअर Skin पाहिजे तर ते लाईट किंवा ते रेज त्वचेपर्यंत पोचू न देणं हे आपलं काम आहे आणि त्यासाठी सनस्क्रीन हा आपल्याकडे एकमेव उपाय आहे. सो सनस्क्रीन लावणं हे एक ढाल वापरण्यासारखं आहे, ही एक भिंत उभी करण्यासारखं आहे यू व्ही लाईट किंवा सूर्यप्रकाशात असणारे यू व्ही रेज आणि आपली Skin याच्यामध्ये. दुसरा गैरसमज असा असतो की मी सकाळी नऊ वाजता सनस्क्रीन लावून बाहेर पडते. कोणतंही सनस्क्रीन एकशे वीस मिनिटांपेक्षा जास्त प्रोटेक्शन तुम्हाला नाही देऊ शकत, त्यामुळे वारंवार सनस्क्रीन लावायला पाहिजे दिवसभरात जेव्हा तुम्ही सन एक्सपोज्ड असता. तिसरी गोष्ट म्हणजे थोडंसं सनस्क्रीन घ्यायचं, चेहऱ्याला थोडं, उरलेलं हातांना, तेच मानेला, तेच गळ्याला. इतक्या कमी प्रमाणात लावलेलं सनस्क्रीन उपयोगी पडत नाही. साधारणपणे एक ते दोन टेबल स्पून सनस्क्रीन किंवा वन रुपी कॉईन एवढं सनस्क्रीन लावण्याची गरज असते. त्यामुळे सनस्क्रीन लावताना आपल्याला जनरसली लावायला पाहिजे, कारण तीच एक गोष्ट आहे की जी आपलं सौंदर्य किंवा आपली ब्युटी जपून ठेवणार आहे. त्यामुळे असे अनेक गैरसमज लोकांमध्ये सनस्क्रीनबद्दल आहेत, पण माझ्याकडे जे जे पेशंट्स येतात त्या प्रत्येकाला मी सनस्क्रीनचं या पद्धतीचा ही बाजू मांडते आणि मग त्यांना सनस्क्रीनचं महत्त्व समजतं. मी तर अनेकदा असं सांगते की तुम्ही एखादं औषधाचं क्रीम लावायला विसरलात तरी चालेल, पण सनस्क्रीन विसरू नका, जेणेकरून तुमचे जे रिझल्ट्स आहेत किंवा जी जे सौंदर्य आहे हे मेंटेन राहील.
मॅम, आणि जाता जाता तुमच्याकडनं अशी एखादी टिप की जी त्यांनी रेग्युलर डेली बेसिसवर फॉलो केलीच पाहिजे.
टिप म्हणजे सात ते आठ तास शांत झोप घ्या. सकाळी मॉडरेट क्वांटिटीमध्ये व्यायाम करा. घरचं खाणं खा. सनस्क्रीन वापरा. एखादं डे क्रीम, एखादं नाईट क्रीम जर तुम्ही तिशी ओलांडली आहे तर जरूर वापरा. एखादं चांगलं सीरम वापरा की जेणेकरून तुमचं Skin एजिंग जे आहे ते कंट्रोलमध्ये राहील किंवा स्लो डाऊन होईल. पाच मिनटं डोळे मिटून मेडिटेशन करण्याचा प्रयत्न करा, स्वतःशी संवाद साधण्याचा प्रयत्न करा आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. एकच गोष्ट लक्षात ठेवा, नथिंग is permanent. तुम्ही आत्ता यशाच्या सर्वोच्च शिखरावर असाल तरीही ते परमनंट नाही आहे, त्यामुळे गर्वा गर्व होऊ देऊ नका त्या गोष्टीचा. आणि आत्ता तुम्ही यशाच्या सर्वोच्च शिखरावर नाही आहात, अपयशी आहात, तरीही ते परमनंट नाही आहे, कारण एक ना एक दिवस तीही फेज निघून जाणार आहे आणि तुम्ही यशाकडे वाटचाल करणार आहात. त्यामुळे एकच तत्व मी नेहमी पाळत आले, नथिंग is permanent. त्यामुळे तेही मला असं वाटतं की माझ्याकडनं ही टीप आहे की प्रत्येक दिवस आला दिवस आला क्षण आनंदात घालवा.
आज आपल्या या चर्चेमधून तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळालेली असणारच आहे. एवढ्या बिझी स्केड्यूलमधून मॅमने आपल्यासाठी वेळ काढला आणि आपल्यासाठी आपल्या सर्व प्रश्नांच्या उत्तरांचं समाधान करायचा प्रयत्न केला. अतिशय अनमोल आणि मोलाचा सल्ला आपण दिल्याबद्दल मी तुमचे मनापासून हार्दिक आभार मानते.
Thank you very much doctor Asmita, thank you very much.
धन्यवाद.
मला ही संधी उपलब्ध करून दिली की मी तुम्हाला म्हणजे तुमच्या जे गैरसमज असतील ते दूर करण्याचा मी प्रयत्न केला आहे. त्यातून अजून तुम्हाला काही गैरसमज असतील किंवा काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही जरूर डॉक्टर अस्मितांना संपर्क साधू शकता.
Thank you, thank you so much ma'am.
Thank you very much. Namaste.
मस्त.